नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे गोष्ट रसवंतीची. श्यामल बसस्थानकावर उभा होता. त्याला गावी जायचं होतं आणि बसची प्रतीक्षा करत तो वडिलांचा हात धरून उभा होता. त्याच्या कानावर छुमछुम असा घुंगरांचा आवाज आला. तोच त्याचं लक्ष गेलं ते एका पाटीवर. त्या पाटीवर लिहिलेलं होतं कानिफनाथ रसवंती. त्याच्याच बाजूला दुसरी एक रसवंती होती, तिचं नाव नवनाथ रसवंती. बाबा तिकडं बघा ना, उसाचा रस बघा ना, एवढं ऊन आहे ना, मला रस प्यायचा आहे, असं म्हणून श्यामलनं तसा आग्रह केला. वडिलांनी त्याला रस पाजला. त्याचं पोट, त्याची क्षुधा तृष्णा शांत झाली. तो अगदी आनंदी प्रफुल्लित झाला आणि तो प्रश्न विचारायला लागला, बाबा मी जिथं जातो ना तिथं, म्हणजे मामाच्या गावी गेलो होतो तिथंही, तिथल्याही बस स्थानकावर आणि बाहेरसुद्धा हे अशीच नावं दिसली, कानिफनाथ, नवनाथ, हे अशीच नावं असतात का बरं, का बरं असतात? त्याचा हा प्रश्न ऐकून वडिलांना कुतूहल वाटलं. त्यांनी मग त्याला या नावांमागची कथा सांगितली. अरे, पुणे आणि पुरंदर भागामध्ये एका डोंगरावर कानिफनाथ स्वामी यांचं असं तिथं वास्तव्य होतं. तिथं त्यांनी तपश्चर्या केली आणि त्या भागातले लोक इतरत्र सर्वत्र पसरले. त्यांनी श्रद्धाभावातून कानिफनाथांचं नाव आपल्या रसवंतीला दिलं आणि ते नंतर आपल्या सगळ्यांमध्ये अगदी रुळलं. तो प्रघातच पडला. रसवंती म्हटलं उसाची की नाव हेच दिलं जातं, कानिफनाथ किंवा नवनाथ. श्रद्धाभाव आहे. बरं, मग घुंगरू का बरं असतात? अरे, पूर्वीच्या काळी ना बैलांच्या मदतीनं, म्हणजे त्याच्या घाण्या घाण्या घाण्याला बैल जुंपून उसाचा रस काढला जायचा. मग बैलाचे माणसावर किती उपकार बरं. मग बैलाने एक प्रकारे माणसाला जगवलंच. मग त्याची आठवण राहावी म्हणून प्रत्येक रसवंतीच्या त्या यंत्राला घुंगरू लावलेले असतात आणि कळत न कळत आपलं त्याकडे लक्षही जातं, म्हणजे तोही फायदा होतो. म्हणजे अलीकडे नाही का जाहिरातींमध्ये म्हणजे ॲडमध्ये कॅची लाईन असली की लोकांचं लक्ष जातं आणि मग ती चटकन मनात बसते आणि तोंडातही बसते आणि मग ती खूप लोकप्रिय व्हायला लागतं. मग ते उत्पादन विकण्यासाठी त्याचा फायदाही होतो. माहीत नाही, पण जुन्या काळात हाही एक त्यामागचा भागा भाव आहे. पण त्या मूळ भाव हा त्या मुक्या प्राण्याच्या उपकाराची आठवण ठेवावी हा कदाचित असावा.
बरं मग बाबा, असं जर असेल तर मग ऊसाचा रस आणि ऊस आणि कानिफनाथ आणखी काय बरं ह्याच्यामध्ये आणखी नातं काय असू शकतं? अरे तू खूपच खोलात जातोस, पण ठीक आहे, चांगलं आहे. आता आणखीन गाडी यायला वेळ आहे ना, मग आपण आम्ही बोलेल तुझ्याशी, असं म्हणून ते झाडाच्या एका सावलीखाली गेले आणि त्याला सांगू लागले. कानिफनाथांना ऊसाचा रस आहे, ऊस आहे, रस आहे, गूळ आहे, हे त्यांना प्रिय आहे अशी अशी एक श्रद्धा आहे. मग त्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कानिफनाथांचा जन्म हा हत्तीच्या कानातून झाला असं मानलं जातं. मग त्यांना प्रियसुद्धा हेच पदार्थ आहेत. मग कदाचित त्यावरूनसुद्धा हे नाव, त्यांचं नाव म्हणजे नाथा नाथ संप्रदायातले नाव दिलं गेलं असावं असं मानलं जातं. बापरे, मला माहीत नव्हतं. मी एवढे दिवस नुसताच हे सगळं पाहायचो आणि वाटायचो इतक्या जुन्या काळात हे ब्रँडिंग आलं कुठून? कारण अलीकडे असतं कुठल्या तरी कंपनीचं ब्रँडिंग, म्हणजे आमच्या काळात आहे, हो की नाही बाबा? बरोबर ना? अरे हो, बरोबर बोलतोयस तू बेटा. मल्टीनॅशनल कंपन्या असतात, त्यांच्या एका ब्रँडच्या अंतर्गत कितीतरी काही काही वेगवेगळी उत्पाद उत्पादनं निघत असतात आणि तेच ब्रँड आपल्याला सगळीकडं सारखं दिसतं अगदी, आहे की नाही? तसंच हे नावसुद्धा आहे बाबा. हां, बरोबर आहे. नाथ, आता मला कळलं. आता मी रस, शेती आणि आपला आपली जी संस्कृती ह्याचासुद्धा माझ्या मनात ना आता आदरभाव आणखीन वाढला बरं बाबा. बापरे, एवढं मोठं आदरभाव, संस्कृती, मोठमोठे शब्द वापरतोस तू. हां श्यामल, मग बाबा आता मी आता मोठा झालो आहे ना. बरं बरं, म्हणजे मामाच्या गावाला जाईपर्यंत मोठा का, मग तिथं धिंगाणा, पुन्हा पुन्हा हट्ट, पुन्हा त्रास. नाही ना बाबा, आता मी तुम्हाला किती छान छान प्रश्न विचारले बरं. मग मी एवढे चांगले प्रश्न विचारतो. बघा बरं, मी कुठंतरी वाचलं आहे, जे छान प्रश्न विचारतात, जास्त प्रश्न विचारतात ना, ती मुलं अत्यंत हुशार होतात, पुढं सायंटिस्ट होतात वगैरे. बरं बरं, मग तू कुठला सायंटिस्ट होणार आहेस? ते बघू, पण आता मा गाडी कधी येणार आहे? हां, असं आहे, म्हणजे मामाच्या गावी जायचं आहे आणि रसपोळी खायची आहे. रसपोळी खा, आंब्याची पोळी खा, पण उसाचा रस पण जरूर घे बरं का. हो हो बाबा, मला आता कळालं, रसवंतीची गोष्ट कळालेली. मी माझ्या मित्रांना आता ही सांगणार. येस, असं म्हणून श्यामल खुश झाला. तेवढ्यात एस टी एस टी आली आणि एस टीत ते दोघंही बसले. त्याला श्यामलला आपल्या मामाच्या गावी जाण्याची ओढ लागलेली होती. गाडी बसस्थानकातून पुढं सरकली, पण श्यामलची नजर त्या रसवंतीच्या त्या यंत्राकडे आणि त्यातही त्या घुंगराकडे, फिरणाऱ्या घुंगराकडे होती. ते घुंगरू फिरत होतं तसं तसं श्यामलला त्याच्या वडिलांनी सांगितलेली ही रसाची रसदार कथा पुन्हा पुन्हा आठवत होती. बस बसस्थानकातून पूर्णपणे एका बाजूला झाली, वळली, तरी तो वाकून रसवंती घरा गृहाकडं पाहत होता, आदरानं, प्रेमानं. झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.